सध्या उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे सुरू असलेल्या माघ मेळ्यादरम्यान शंकराचार्यांशी संबंधित एक वाद चर्चेत आला आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी, जो माघ मेळ्यातील अत्यंत महत्त्वाचा स्नान दिवस मानला जातो, स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती हे पालखीतून संगमावर स्नानासाठी जात असताना मेळा प्रशासन आणि पोलिसांनी त्यांचा मार्ग अडवला. प्रशासनाचं म्हणणं होतं की गर्दी प्रचंड आहे आणि सुरक्षेच्या कारणामुळे VIP किंवा पालखी प्रवेशास परवानगी देता येणार नाही. या निर्णयामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजी पसरली आणि संत व प्रशासन यांच्यात वाद निर्माण झाला. या घटनेनंतर वाद अधिक वाढला, कारण मेळा प्रशासनाने स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांना नोटीस पाठवत त्यांच्या शंकराचार्य पदावर आक्षेप घेतला. ज्योतिषपीठ शंकराचार्य पदाबाबतचा वाद सध्या न्यायालयात प्रलंबित असून 2022मध्ये सुप्रीम कोर्टाने त्या पदाच्या औपचारिक नियुक्तीवर स्थगिती दिलेली आहे. त्यामुळे प्रशासनाचं म्हणणं आहे की कायदेशीरदृष्ट्या सध्या कोणालाही अधिकृत शंकराचार्य म्हणून मान्यता देता येणार नाही. मात्र स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांचं म्हणणं आहे की त्यांची नियुक्ती धार्मिक परंपरेनुसार झाली असून न्यायालयीन प्रक्रिया अजून सुरू आहे, तरी त्यांच्या आध्यात्मिक अधिकारावर प्रश्नचिन्ह लावता येणार नाही. याच मुद्द्यावरून हा विषय राजकीय आणि धार्मिक पातळीवर गाजू लागला. एकीकडे प्रशासन नियम व सुरक्षेचा मुद्दा मांडत आहे, तर दुसरीकडे संत परंपरा आणि श्रद्धेचा सन्मान याचा प्रश्न उपस्थित केला जात आहे.